खूप सुंदर आणि खुसखुशीत होतात हे अनारसे आणि जाळी पण खूप सुंदर पडते. बघू शकतात किती अशी मस्त जाळी पडलेली आहे अनारशाला. तोडूनही दाखवते, बघू शकतात किती मस्त आतपर्यंत अशी मस्त जाळी पडलेली आहे. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने गुळाचे अनारसे बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहेत. इतकी सुंदर अशी जाळी पडते अनारशाला आणि अजिबात तेलकट होत नाही. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ आपण पाहिले. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
इथं अर्धा किलो मी रेशनचा तांदूळ घेतला आहे, स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे आणि हा आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शकतात नंतर आपल्याला इथं हात नाही लावायचा आहे, फक्त 3 दिवस आपल्याला हे पाणी निथळून घ्यायचं आहे. अनारशाचे तांदूळ भिजवत होतो आपण 3 दिवस. आपल्याला इथं फक्त आता पाणी चेंज करायचं आहे. 3 दिवस आणि 3 रात्र हा तांदूळ असाच भिजवत ठेवायचा आहे. ह्या तांदळात इतपत पाणी ठेवायचं आहे, झाकण लावायचं आणि 3 दिवसासाठी छान असं भिजवून घ्यायचे. इथे तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. 3 दिवस 3 रात्र तांदूळ भिजवले आणि रोज सकाळी 2 दिवस म्हणजे हे पाणी बदलून घेतलेले आहे आणि दुसरं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एका साईडला चाळणी घेतलेली आहे. आता हे तांदूळ जे या चाळणीमध्ये असे उपसून घ्यायचे, जेणेकरून या तांदळामध्ये जेवढं पण पाणी एक्स्ट्राचं ते निथळून जाईल. इथे तांदळाचं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. कॉटनचा रुमाल खाली टाकायचा आहे आणि हे तांदूळ टाकून द्यायचे. फॅनच्या हवेत किंवा उन्हामध्ये तांदूळ अजिबात सुकवायचे नाही, आपल्याला खूप जास्त सुकवायचे नाही. हे पसरून द्यायचे आणि जवळजवळ 3 ते 4 तास असे जे सुकून घ्यायचे. इथे बरोबर 4 तास झालेले आहेत आणि तांदूळ मस्त झालेले आहेत, म्हणजे खूप जास्त सुकले नाही आणि खूप जास्त ओले पण नाही. आता आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन हे छान अशी बारीक पावडर दळून घ्यायची. मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे, बघू शकता, तरी पण एवढी पाहिजे तशी पावडर नाही होत. परत हे आपण चाळून घ्यायचंय. मैदा चाळायची चाळणी असते ती घ्यायची आणि तिच्याने आपण हे चाळून घ्यायचंय. परत उरलेले जे जाड तांदूळ असतात ते परत आपल्याला दळून घ्यायचे. बघू शकता बऱ्यापैकी असे जाड तांदूळ राहतात. याच पद्धतीने आता आपण सगळे तांदूळ दळून घ्यायचे.
इथे सगळा तांदूळ दळून घेतलेला आहे आणि बारीक चाळणीने चाळून घेतलाय. तुम्ही जेवढा तांदूळाचं पीठ बारीक कराल तेवढा अनारसा फुटणार नाही आणि खूप छान होतो. आणि त्याचबरोबर अर्धा किलो हा तांदूळ होता तर त्याला बरोबर 400 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ कापून घेतलेला आहे. आता या पिठामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने सगळ्या पिठामध्ये हा गूळ असा मिक्स करत जायचा आहे. गूळ मिक्स केला आहे पण एवढा चांगला मिक्स होत नाही, त्यामुळे आपण आता मिक्सरमध्ये टाकून थोडंसं एक एक गरका असा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे ही प्रोसेस थोडीशी लवकर होते. बघू शकता मिक्सरमध्ये दळून घेतलं, पटकन झालं हे. आता हे सगळं जे पीठ आहे असं दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, म्हणजे ही प्रोसेस थोडीशी झटपट होऊन जाते. बघू शकता सगळं पीठ इथं दळून घेतलेलं आहे. आता हाताने जवळजवळ 5 ते 7 मिनिटासाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे हाताची ऊब लागून हे पीठ छान असं मऊसूद होऊन जातं. बरोबर इथं 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि हे पीठ छान असं झालेलं आहे. बघू शकता इझिली लाडू बनवला जातो इतपत आपल्याला हे पीठ करायचं आहे. नंतर दाबून दाबून याचे लाडू बनवून घ्यायचे, एका डब्यात काढून घेणार आहोत. सगळे हे अनारसा पिठांचे लाडू असे बनवून ठेवलेले आहेत. आता हे 2 दिवस आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे पीठ, म्हणजे मग छान असे अनारसे होतात. हवाबंद डब्यात ठेवायचं आहे हे आणि 2 दिवस छान असं मुरू द्यायचे. अनारशाचं पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे. बघू शकता याच्यातला एक गोळा घेतलाय मी, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना 1 चमचा आपल्याला कोमट दूध टाकायचं आहे. बघू शकता एक छोटा चमचा कोमट दूध टाकायचं आहे आपल्याला आणि छान आता असं मळून मळून घ्यायचं हाताने. हाताच्या उभेने छान होतं हे पीठ. तुम्ही हे पीठ जेवढं हाताने मळाल तेवढं खूप सुंदर होतं. बघू शकता जेवढं जास्त मळलं तेवढं हे पीठ छान होतं. किती मऊसर झालेलं आहे. तरी पण अजून आपण 1-2 मिनिट छान मळून घ्यायचंय.
अनारशाचं पीठ मस्त झालेलं आहे.
असा छोटा गोळा घेतला आहे, खाली पोळपाटावरती छान असं खसखस टाकून घ्यायचं आणि हा अनारसा थापून घ्यायचा. खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, मध्यम आपण हा बनवून घ्यायचा आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता हा अनारसा तळून घ्यायचा आहे. खसखस लावलेली बाजू वरती ठेवायची आणि अनारसा असा तळून घ्यायचा आहे. पाहू शकता अजिबात फुटला नाही आणि रंग पण खूप छान आलेला आहे. आता काढून घ्यायचा. अशा एखाद्या जाळीवरती ठेवायचा आहे हा अनारसा, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. याच पद्धतीने आता दुसरा पण अनारसा असाच तळून घ्यायचा आहे. बघू शकतात सगळे अनारसे इथे बनवून झालेले आहेत, किती सुंदर झालेले आणि जाळी पण मस्त अशी पडली याची. तर मंडळी, आजचा हा अनारशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.